आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी ई सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या.
नमस्कार, मी रुचिता. Agrowon आपल्या सर्वांचं स्वागत. आपण आजच्या Agrowon शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण आले, हळद, हिरवी मिरची, केळी आणि सीताफळ बाजाराची माहिती घेणार आहोत. आले पिकाच्या दरातील घसरणीमुळे शेतकऱ्यांची चिंता वाढली होती. मात्र मागील आठ ते दहा दिवसांपासून दरात सुधारणा होतीये. आल्याच्या भावात मागील महिन्याच्या तुलनेत शंभर ते तीनशे रुपयांपर्यंत सुधारणा झाली आहे. सध्या प्रति क्विंटल दोन हजार पाचशे ते तीन हजार पाचशे रुपयांपर्यंत दर मिळत आहेत. पावसामुळे आले पीक काढता येत नसल्याने तुटवडा भासत असल्याने दरात सुधारणा झाल्याचं व्यापारी सांगतायत. दर सुधारणेमुळे पुन्हा एकदा आल्याची आवक सुधारतीये. आल्याला बाजारात मागणी आहे, मात्र आवकेचा दबाव मागील दोन महिने आल्याच्या भावावर दिसून आला. हळदीला सणांमुळे काहीशी मागणी वाढत असल्याचं व्यापारी सांगतायत. मात्र हळदीची बाजारातील आवकही वाढलेली दिसतीये, त्यामुळे हळदीचे दर स्थिर आहेत. हळदीला सरासरी प्रति क्विंटल दहा हजार ते बारा हजार रुपये दर मिळत आहेत. हळदीला यापुढे सणासुदीच्या काळात चांगली मागणी येणार आहे. मात्र जागतिक बाजारात सुरू असलेल्या अनिश्चिततेचा परिणाम हळदीच्या निर्यातीवरही होत असल्याचं निर्यातदारांचं म्हणणं आहे. याचाही दरावर परिणाम दिसून येतोय. मात्र पुढील काळात सणांमुळे मागणी वाढल्यानंतर दरातही वाढ दिसून येईल असा अंदाज हळद बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. बाजारातील हिरव्या मिरचीची आवक कमीच आहे, त्यामुळे सध्या हिरव्या मिरचीला चांगला दर मिळतोय. हिरव्या मिरचीला सध्या राज्यातील बाजारात सरासरी तीन हजार पाचशे ते चार हजार रुपयांचा दर मिळतोय. सध्या राज्यात पुणे, नागपूर, नाशिक आणि मुंबई बाजारातच मिरचीची आवक काहीशी अधिक दिसतीये. तर मुंबई बाजारात मिरचीला जास्त दर आहे. सरासरी पाच हजारांच्या दरम्यान विकली जात असल्याचं व्यापाऱ्यांनी सांगितलंय. बाजारातील हिरव्या मिरचीची आवक पुढील काही आठवडे कमीच राहण्याची शक्यता आहे, त्यामुळे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज मिरची बाजारातील व्यापाऱ्यांनी व्यक्त केला आहे. राज्यात श्रावण महिन्यामुळे केळीला चांगला उठाव मिळतोय. त्यातच राज्यात दर्जेदार केळीचा पुरवठा कमी आहे, त्यामुळे दर टिकून आहेत. परंतु श्रावण महिन्यातील वाढलेली मागणी आणि कमी पुरवठा याचा अपेक्षेप्रमाणे दराला आधार मिळाला नाही असं शेतकरी सांगतात. सध्या राज्यात केळीला सरासरी एक हजार पाचशे ते दोन हजार रुपयांच्या दरम्यान दर मिळतात, तर किरकोळ दर चाळीस रुपये ते सत्तर रुपये प्रति डझन आहेत. पुढील काळात श्रावण आणि गणपतीमुळे केळीला उठाव राहणार आहे, त्यामुळे केळीचे दरही टिकून राहू शकतात असा अंदाज केळी बाजारातील अभ्यासकांनी व्यक्त केला आहे. राज्यातील बाजारांमध्ये सीताफळाची आवक सुरू झाली आहे. सध्या आवकेचा दबाव कमी आहे. अनेक भागात काढणी सुरू व्हायची आहे, तरी सीताफळाला ग्राहकांची पसंती मिळते, यामुळे दरही चांगले मिळतात. सध्या सीताफळाला प्रति क्विंटल सरासरी चार हजार ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान दर मिळतात. पुणे बाजारात सध्या चांगली आवक दिसते, त्यामुळे सरासरी दर काहीसे कमी आहेत. मात्र मुंबई बाजारात सीताफळ सरासरी सात हजार रुपयांच्या दरम्यान विकले जात आहेत. सीताफळाची आवक पुढील काळात हळूहळू सुधारण्याची शक्यता आहे, त्यामुळे सीताफळाच्या दरावरही दबाव येईल असा अंदाज व्यापारी व्यक्त करतायत. दररोज संध्याकाळी पाच वाजता आपण पाच महत्वाच्या शेतीमाल बाजाराचा आढावा घेत असतो, त्यामुळे Agrowonला सबस्क्राईब करायला विसरू नका.